नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीनची माहिती ऑनलाईन भरण्यास सुरुवात झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण हे शाळेचं मूल्यांकन कशाप्रकारे ऑनलाईन भरायचं याविषयीची माहिती पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे school portal. School portal type करून यामध्ये जी पहिली लिंक आहे स्कूल पोर्टलची, त्या स्कूल पोर्टलला क्लिक करा. त्यानंतर आपण स्कूल पोर्टलचे अशा प्रकारे आपल्यासमोर एक पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन दोन हजार पंचवीस सव्वीसची ही जी लिंक दिसते आणि लाल आणि निळ्या रंगामध्ये ही लिंक होताना आपल्याला दिसत आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं लॉग इन पेज ओपन होईल. लॉग इन पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला जो स्कूल पोर्टलचा पासवर्ड I D आहे तो टाकून या ठिकाणी लॉग इन करायचा आहे. यामध्ये पहिल्या बॉक्समध्ये युजर I D म्हणजेच आपल्या शाळेचा यू डी I S number आणि स्कूल पोर्टलचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड आणि त्याच्या खालच्या बॉक्समध्ये आपल्याला कॅप्चा कोड टाकून लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये वरती welcome आणि त्यानंतर आपल्या शाळेचा U D I S number, roll आपला हेडमास्टरचा आहे आणि त्यानंतर खाली हेडमास्टरचं नाव, अशा प्रकारची माहिती येईल. जर आपल्याला व्यवस्थित दिसत नसेल तर आपल्याला इथं जो डेस्कटॉप मोड आहे तो डेस्कटॉप मोड करून घ्यायचा आहे. आता मी डेस्कटॉप मोड केला आहे. नसेल तर आपल्याला असं दिसतं पण माहिती भरताना अडचण येते, त्यामुळं आपण ही जी माहिती आहे भरण्यासाठी तर डेस्कटॉप साईट आहे त्याच्यावरती या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. त्यामुळे आपला जो फोन आहे तो डेस्कटॉप साईटवरती गेलेला दिसेल आणि आपल्याला ही माहिती व्यवस्थित भरता येईल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी वरच्या भागामध्ये बघू शकता, माझी शाळा सुंदर शाळा वेलकमच्या बाजूला दिसते. त्या माझी शाळा सुंदर शाळाला आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे माहिती भरण्यासाठी पेज ओपन होणार आहे. यामध्ये आपल्याला पहिल्यांदा काही सूचना दिलेल्या आहेत. यावेळी ही माहिती भरण्यामध्ये थोडासा बदल करण्यात आला आहे. यामध्ये एकूण तीन भाग केलेले आहेत, म्हणजे part A, part B, part C, part D. Part A जो आहे तो इन इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे आपल्या शाळेच्या ज्या भौतिक सुविधा आहे त्याच्याशी स संबंधित आहेत. या पायाभूत सुविधा ज्या शाळेमध्ये उपलब्ध आहेत त्यांची माहिती त्यामध्ये भरायची आहे. त्यानंतर दुसरा जो भाग आहे तो गव्हर्नमेंट पॉलिसी अँड इम्प्लिमेंटेशन, म्हणजे ज्या शासनाच्या योजना शाळेमध्ये राबवल्या जातात त्या आणि त्यांचे जे आपण शाळेमध्ये ज्या राबवलेल्या आहेत त्याच्याशी संबंधित ती माहिती आहे. आणि त्यानंतर एज्युकेशनल ॲक्टिव्हिटी म्हणजे शालेय ॲक्टि जे ॲक्टिव्हिटी आहे त्यांची माहिती तिसऱ्या भागामध्ये भरायची आहे. या ठिकाणी आपल्याला पहिला पूर्ण भाग भरून नेक्स्टवरती क्लिक, सेव्ह करून नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढची माहिती भरता येते. तर यामध्ये माहिती भरत असताना आपल्याला इथे एकच फाईल भरण्याची आता सुविधा गेल्या वर्षीपेक्षा सुट व्यवस्थितपणे केलेली आहे. त्या फाईल आपल्याला दोन एम बीपेक्षा लहान असली पाहिजे आणि पी डी एफ स्वरूपामध्ये असली पाहिजे. आता या ठिकाणी जो पहिला ऑप्शन आहे त्यामध्ये वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या, विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र, प्रयोगशाळा यांच्या संबंधी माहिती या प पहिला जो ऑप्शन आहे त्यामध्ये भरायची आहे. त्यामध्ये पहिल्यामध्ये आपल्याला एक पॉईंट एक दिसत आहे. तर एक पॉईंट एकमध्ये शाळेमध्ये वर्ग अध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा व हवेशीर वर्गखोल्या आहेत.
विद्यार्थी वर्ग गुणोत्तर युडायस प्लस डाटाच्या आधारे त्या पुरेशा आहेत का याबाबतची माहिती पुढे भरायची आहे. जर आपल्या वर्गा शाळेमध्ये पुरेशा वर्गखोल्या असतील तर आपण ते लिहू शकतो इथं, शाळेमध्ये पुरेशा वर्ग खोल्या उपलब्ध उपलब्ध आहेत, त्यांचा वापर केला जातो. अशा प्रकारे थोडक्यात माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर दुसऱ्या जो ऑप्शन आहे एक पॉईंट दोनमध्ये शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे, पुस्तक पेढी असल्यास एक गुण आहे याला. इथं आपल्याला गुणसुद्धा दिसतात आहेत. या पहिल्या विभागाला तीन गुण आहेत एकूण, प्रत्येक त्यामध्ये तीन उपविभाग आहेत. त्यातल्या एक पॉईंट दोनला सुद्धा एक गुण आहे. शाळेमध्ये वा वाचन कोपरे आहेत, शाळेमध्ये वाचन कोपरे आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून आपल्याला जर काही त्यामध्ये माहिती लिहायची असेल तर ती आपण त्या ठिकाणी लिहू शकता. त्यानंतर शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध आहेत. प्राथमिक शाळेसाठी भाषा, गणित, विज्ञान पेटीचा प्रभावी वापर केला जात असल्यास एक गुण. या ठिकाणी आता प्राथमिक शाळा असल्यामुळं स्वतंत्र प्रयोगशाळा नाही आहे, मात्र शाळेमध्ये गणित, विज्ञान, मराठी पेटीचा वापर नियमितपणे केला जातो. अशा प्रकारे या ठिकाणी आपण माहिती भरू शकतो, म्हणजे आणि याचा गुणसुद्धा आपल्याला त्यामुळे मिळणार आहे. तर ही संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला इथं एक पी डी एफ अपलोड करायची आहे. तर चूज फाईलला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पी डी एफ अपलोड करायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला एक पी डी एफ तयार करावी लागेल. मी इथं एक पी डी एफ तयार करतो आहे. तिची साईज आपल्याला दोन एम बीपेक्षा कमी असली पाहिजे. तर या ठिकाणी गॅलरीमधून आपण काही फोटो सिलेक्ट करूया जे शाळेच्या इमारतीशी संबंधित आहेत किंवा वाचन कोपऱ्याशी संबंधित आहेत. तर इथं माझ्याकडे इमारतीचे काही फोटो आहेत. आपण नमुना दाखल त्याची एक पी डी एफ तयार करूया. हे दोन मी सिलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर शेअर या टॅबला क्लिक करा. पी डी एफ तयार करण्यासाठी आपल्या फोनमध्ये एक ॲप डाउनलोड करून घ्या. ओकेन स्कॅनर म्हणून आहे. हे ओकेन स्कॅनरला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला हे दोन फोटो इथं आलेले दिसतील इमारतीचे. हे मी आपला नमुना दाखल केलेले आहेत. हे दोन फोटो सिलेक्ट करायचे आहेत. पुन्हा इथं खाली शेअरच्या बटनला क्लिक करायचं. शेअर पी डी एफला टच करा. शेअर पी डी एफला टच केल्यानंतर आपण ही जी पी डी एफ आहे ती शेअर करून आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. जर आपल्याला ॲप डाउनलोड करून घ्यायचं नसेल तर आपण ऑनलाईनसुद्धा P D F converter site उपलब्ध आहे, त्यावरती आपले इमेज अपलोड करून त्याची पी डी एफ कन्वर्ट करू शकतो.
पी डी एफ तयार करून घेतल्यानंतर आपल्याला चूज फाईलला टच करायचं आहे. चूज फाईलला टच केल्यानंतर आपल्यासमोर असे फाईल निवडण्यासाठी ऑप्शन येतील. त्यामधील मी हा फोटो अँड व्हिडिओचा ऑप्शन सिलेक्ट केला. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला एम एम एक ह्या नावाने मी ही फाईल तयार केली होती, ती फाईल इथं दिसते आहे, तिला टच करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एम एम एक नाव आलेलं आहे. आता हा ऑप्शन आपला पूर्ण माहिती भरून झालेला आहे. त्याला मी आता सेव्ह करून घेतो. Save data save successfully, click हिअरला touch करा. आता हा माहिती सेव्ह झाली. जर आपण सगळी माहिती सेव्ह करून सगळी माहिती भरून सेव्ह करायचा प्रयत्न केला तर बऱ्याचदा आपण लॉग आउट होतो आणि भरलेली सगळी माहिती पुन्हा भरावी लागते. यासाठी आपण एक एक जो ऑप्शन आहे तो ऑप्शन व्यवस्थित भरून सेव्ह करत जायचा आहे. या ठिकाणी अजून पुढे बघितल्यानंतर आपल्याला मुख्याध्यापक कार्यालयाविषयीची माहिती आहे, म्हणजेच त्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन ऑप्शन आहेत. दोन ऑप्शनला आपल्याला मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय खालील दोन पर्यायापैकी एक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. त्यामध्ये पहिला जो भाग आहे मुख्याध्यापक कार्यालय जर स्वतंत्र असेल तर याला आपल्याला टच करायचं आहे आणि जर आपण एकाच खोलीमध्ये सगळी ही व्यवस्था केली असेल तर दुसरा ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि त्याची माहिती इथं लिहायची आहे. तर अशी संपूर्ण खाली आरोग्य सेवा आणि व्यवस्थापनाशी संबंधित दोन गुणांचे प्रश्न आहेत. स्वच्छता आणि सुरक्षितताविषयक प्रश्न आहेत. त्याच्याशी संबंधित जे फाईल आहेत, फोटो आहेत, ते फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करावे लागतील. जर आपल्याकडे मुख्याध्यापक कार्यालय असेल तर मुख्याध्यापक कार्यालयाचे फोटो आपण या चूज फाईलमधून पी डी एफ स्वरूपामध्ये अपलोड करायचे आहेत. त्यानंतर स्वच्छता सुरक्षितता विषयकची माहिती आहे, ते मग शाळेमध्ये पाण्याचे सुरक्षित पाणी उपलब्ध असल्यास म्हणजे पाण्याची जी व्यवस्था आहे त्या पाण्याच्या व्यवस्थेचा फोटो आपल्याला या ठिकाणी, हँडवॉश स्टेशनचा फोटो आपल्याला लागेल. त्यानंतर जे स्वच्छतागृह मुलामुलींसाठी आहेत त्यांची त्यांचे फोटो. तर अशा प्रकारची जी आवश्यक साधनांशी संबंधित जे आपल्याकडे पुरावे आहेत त्या सगळ्या पुराव्यांची एक पी डी एफ करून आपल्याला इथून ती अपलोड करायची. अशी संपूर्ण माहिती आपल्याला भरायची आहे. ही माहिती भरून झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता नेक्स्ट करण्यासाठी आपल्याला ही सगळी माहिती भरावी लागेल. आता तसं तो व्हिडिओ खूपच मोठा होईल. तर हा पार्ट फर्स्टचा जो सगळी माहिती आहे ती सगळी माहिती भरून झाल्यानंतर आपण नेक्स्ट केल्यानंतर आपण पार्ट टूवरती जाणार आहे. त्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे इकडं माहिती जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांना अनुसरून इथं थोडक्यात उत्तरं लिहायची आहेत आणि त्याच्याशी संबंधित आपल्याला पी डी एफ इथं अपलोड करावयाचे आहे. तर ही संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला पार्ट सीवरती जायचं आहे. त्यानंतर पार्ट सीची माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला फायनल सबमिशन करायचं आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती आपल्याला टप्प्यानुसार भरून घ्यावयाची आहे. धन्यवाद.